स्वामीसमर्थ. स्वामी भक्त हो, आणखीन एक भक्त इथे असंच त्यांनी त्यांचा अनुभव कथन केला आहे. त्यांच्या अनुभवावरून लक्षात आलं त्यांच्या की आपण कोणीच नाही आहोत, सगळं जे काही आहे श्री स्वामीसमर्थ आहेत. त्यांच्या शक्तीच्या समोर कुणाच्याही शक्तीचा काहीच पाडाव लागत नाही आणि आपण नाही स्वामींच्या सोबत स्वतःची बरोबरी करू शकत किंवा स्वामींचं अस्तित्व आहे नाही, ते या पृथ्वीवरती येतात किंवा नाही, आपल्याला मदत करतात किंवा नाही, असे अनेक प्रश्न त्यांच्याही मनात येत होते. परंतु त्यांनी खरं सांगायचं म्हणजे त्यांना ज्यांनी ज्यांनी समजावलं त्या सगळ्यांच्या समजावण्याला त्यांनी कोणताही प्रतिसाद न देता, न जुमानता त्यांनी स्वतःचं जे वाईट कृत्य होतं ते चालूच ठेवलं. त्या वाईट कृत्याची त्यांना खूप चांगलीच प्रचिती आली, चांगलाच अनुभव मिळाला. अनुभव मिळाला यापेक्षा चांगला दणका मिळाला असं आपण म्हणू शकतो. तर काय होता हा अनुभव? नितीश खोत हे म्हणतात की 4-5 वर्षापूर्वी त्यांना हा अनुभव आला. त्यांच्या वयाच्या 19व्या ते 23 वर्षापर्यंत ते खूप सिगरेट प्यायचे आणि ते सिगरेट प्यायचे हे त्यांच्या घरच्या कोणालाही माहीत नव्हते. असेच एकदा ते घरी रात्री जेवणानंतर बाहेर गेले आणि सिगरेट ओढून घरी आले. घरी आल्यानंतर त्यांच्या हाताचा वास त्यांच्या आईला आला. आता आई म्हणजे माऊलीच ना ती. आपल्या मुलाचे सारे कर्तृत्व चांगले असोत की वाईट ते माऊलीला लगेच कळतात. त्यामुळे ते सिगरेट ओढून घरी जेव्हा आले तेव्हा त्यांना त्यांच्या हाताचा वास त्यांच्या आईला लगेच आला आणि त्यांनी 3-4 वेळा विचारले की का रे तू सिगरेट ओढली आहेस का? त्यावर ह्यांनी साफ नकार दिला. म्हणजे त्यांना जाणवत होतं की आपण खोटं बोलतो आहोत, आपण खोटं बोलायला नको पाहिजे, कारण ह्या खोटं बोलण्याचे परिणाम चांगले होणार नाहीत, तेव्हा आपण खोटं बोलायला नको. पण त्यांनी काही ते ऐकलं नाही आणि त्यांनी अगदी धादांतपणे खोटं सांगितलं की नाही आई, मी सिगरेट प्यायलो नाही. असे एक दिवस गेले, 2 दिवस गेले, 3 दिवस गेले. आईला शंका येत होती की हा नक्की सिगरेट ओढतो आहे, परंतु हा खरं काही बोलत नाही आहे. तिलाही काही सुचत नव्हतं की आपण आता काय करावं. परंतु त्याची आई मात्र स्वामी भक्त होती. शेवटी तिने स्वामींनाच गाऱ्हाणं घातलं की स्वामी, मला नाही माहीत की माझा मुलगा काय करतोय, पण तुम्हाला नक्कीच माहिती आहे की माझा मुलगा काय करतोय, तर तुम्हीच मला याच्यातनं मार्ग दाखवा, कारण की तो खरं बोलत नाही आहे हे मला कळतंय, पण तो खरं खोटं बोलतोय हेही मला सिद्ध करायचं आहे. आता मी सिद्ध तरी कसं करू?
त्यामुळे त्याची आई हतबल झाली आणि तिने स्वामींनाच गाऱ्हाणं घातलं की स्वामी, आता तुम्हीच काय ते बघा, कारण सिगरेट ओढणं ही आरोग्याला हानिकारक आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे आणि एका आईचा जीव आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी कधीही तुटणारच ना. तसं त्या माणसाच्याही आईचा जीव तुटत होता त्यांच्या स्वतःच्या आरोग्यासाठी आणि त्याहीपेक्षा आपण आपल्या माऊलीशी खोटं बोलतोय हे त्या मुलाला जाणवतही नव्हतं आणि त्याचं ते पाहून कृत्य आईला अतिशय वाईट वाटायचं की आपला मुलगा आपल्याशी खोटं बोलतोय. त्यांनी 3-4 वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की हे बघ, मी तुझी आई आहे, माझ्यावर तू विश्वास ठेव, मी तुला रागवणार नाही, पण खरं काय ते सांग. तरी देखील त्यांनी अजिबात सांगितलं नाही. शेवटी पुन्हा एकदा आईला तोच अनुभव आला आणि आईने ठरवलं की आता काहीतरी करायला पाहिजे. आणि एकदम अचानकच समोर घरात स्वामींचा फोटो असताना तिला पटकन काय वाटलं कुणास ठाऊक, परंतु ती पटकन त्याला म्हणाली की ये इकडे, तू सिगरेट पित नाहीस ना, ये, मग ह्या स्वामींच्या फोटोवर हात ठेवून मला शपथ दे की तू सिगरेट पित नाहीस, असं म्हणून त्या मुलाच्या आईने त्या मुलाला शपथ घ्यायला लावली. आणि मी सिगरेट ओढली नाही हे खोटं सांगत त्यानं घाबरत घाबरत त्या फोटोवर हात ठेवून स्वामींची खोटी शपथ घेतली. आता फक्त स्वामींची खोटी शपथ घेतल्यानंतर पुढं काय होणार हे सांगण्याची खरं तर गरजच नाही. स्वामी सत्यवादेने वदनाने चालणारे आहेत, त्यांना त्यांच्याशी खोटेपणा केलेला अजिबात नाही आवडत. आणि एखादी व्यक्ती स्वतःच्या चांगल्यासाठी जर खोटं बोलत असेल तर एक वेळ ईश्वर माफ करतो, किंवा दुसऱ्याच्या चांगल्यासाठी जर खोटं बोलत असेल तर एक वेळ ईश्वर माफ करतो, परंतु आपल्या आईलाच फसवणं ही खूप मोठी वाईट गोष्ट आहे. आणि स्वतःसाठी नाही तर आईसाठी सुद्धा तो खोटं बोलतोय, आईपासून लपवण्यासाठी खोटं बोलतोय, तर त्याचं काय होणार बरं? दुसऱ्या दिवशी काय झालं की त्यांच्या शरीरातली अचानक उष्णता अतिशय वाढली आणि त्यांच्या तोंडामध्ये पूर्ण छाले आले. जवळपास त्यांच्या तोंडापासून ते घशापर्यंत एकही जागा अशी नव्हती की जिथून उष्णता बाहेर पडत नव्हती. 7-8 दिवस त्यांनी डॉक्टरांचे औषधोपचारसुद्धा घेतले, तरीसुद्धा फरक पडत नव्हता. बरोबर 10 दिवस काहीही खाताना किंवा पिताना त्यांना खूप त्रास व्हायचा. नंतर मग मात्र त्यांच्या आईने मला स्वामींची माफी मागायला सांगितली, कारण आईच्या ते लक्षात आलेलं होतं. आणि मी पुन्हा स्वामींची माफी मागून परत असं वागणार नाही असे खरोखरचे वचन आईला दिले असं त्यांनी सांगितलं. आणि ज्या वेळेला त्यांनी खरोखरच स्वामींच्या समोर खरी खुरी माफी मागितली आणि आईला वचन दिलं की आता ह्याच्यापुढे मी सिगरेट ओढणार नाही, त्यानंतर तुम्हाला सांगते, त्या दिवसापासून आश्चर्याची गोष्ट म्हणजे काही तासातच त्या मुलाचं तोंडातली सर्व उष्णता निघून गेली. छाले पूर्ण तोंडापासून घशापर्यंत आलेले पूर्ण बरे झाले. काही तासातच ही घटना घडली आणि त्यांचं तोंड पुन्हा पूर्ववत व्यवस्थित झालं. आणि त्या दिवसापासून त्यांनी कानाला खडा लावला की परत कधीही स्वामींची खोटी शपथ घ्यायची नाही. आणि तेव्हापासून त्यांचा स्वतःचाच म्हणजे त्यांनी पाहिलं की स्वामींवर तितकाच विश्वास त्यांचा पहिल्यांदा नव्हता, परंतु या घटनेनंतर मात्र जेव्हा त्यांनी स्वतः अनुभव घेतला आणि जेव्हा त्यांचे स्वतःचे डोळे उघडले तेव्हा मात्र त्यांचा स्वामींवरती विश्वास बसला. भक्त हो, अहो आपण कधीही खोटं बोललो, चांगल्यासाठी खोटं बोललो तर एक वेळ ईश्वर माफ करतो, परंतु खोट्यासाठी खोटं बोललो तर ईश्वर माफ करत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामीसमर्थ नक्की लिहा. तसेच तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ आणि तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुन्हा असेच नवीन छान अनुभवासकट माहितीसकट व्हिडिओ तुम्हाला प्राप्त होतील. श्री स्वामीसमर्थ.